नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात असून अनेक उमेदवारांनी आपापल्या गटगणातील गावे पिंजून काढत मतदानाला आकर्षित करण्यासाठी विविध मुद्द्याचा आधार घेतला आहे. अशाच पद्धतीने तामलवाडी पंचायत समिती गणामध्ये माजी पंचायत समितीचे उपसभापती श्री दत्तात्रय शिंदे यांनी त्यांच्या पत्नी सौ उषा दत्तात्रय शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. उपसभापती असताना व त्यानंतर केलेल्या कामाचा आढावा घेत त्यांनी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. काय कामे केली आहेत हे त्यांच्याच तोंडून ऐकूयात. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारात प्रचार हा अखेरच्या टप्प्यात आला असून अनेक उमेदवार पायाला भिंगरी लावून आपापला मतदारसंघ पिंजून काढत आहेत. काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीने पंचायत समितीचे माजी उपसभापती श्री दत्तात्रय भास्कर शिंदे यांनी आपली मंडळींना तामलवाडी पंचायत समिती गणातून उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी मागील दहा वर्षे राजकारणात असताना अनेक विकास कामे केली, लोकांच्या अडचणी सोडवल्या, शेतमजुरांच्या अडचणी सोडवल्या, लोकांचे जी काही छोटी मोठी कामं आहेत ती तीसुद्धा त्यांनी निस्वार्थपणे केलेली आहेत. पंचायत समितीचे उपसभापती आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया की त्यांनी उपसभापती पद घेतल्यानंतर किंवा घेण्याच्या अगोदर काय कामे केलेली आहेत जनतेसाठी. नमस्कार.
नमस्कार, मी दत्तात्रय शिंदे. मागील दहा पंधरा वर्षापासून तामलवाडी व या तामलवाडी पंचायत समिती गणातून एक सामाजिक कार्याचे बांधिलकी जपत आत्तापर्यंत मी कार्य करत आलो आहे. आणि मागील निवडणुकीत दोन हजार सतराला या तामलवाडी पंचायत समिती गणातील लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून दिलं होतं आणि त्यांच्या विश्वासाला पात्र राहत मी गेली दहा वर्ष झालं या भागामध्ये कार्य करत आहे. पंचायत समिती सदस्य म्हणून मी निवडून गेल्यावर मागील पाच वर्षामध्ये मी तामलवाडी, पिंपळा खुर्द, सांगवीकाठी आणि सुरतगाव या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नालाखोलीकरणाची कामं जैन संघटना व भारत शासन यांच्यामार्फत राबवण्यात आली. आणि आज आपण पाहत आहात की या भागामधील ओढ्यामध्ये उन्हाळ्यातसुद्धा पाण्याची पातळी चांगल्या प्रमाणात राहते आणि शेतकऱ्यांना याचा थेट लाभ झालेला आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना मी आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपलाही विद्यार्थी घडला पाहिजे. ह्या विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यासाला जावं लागत होतं, परंतु मीही कष्टातून पुढं आलेलो आहे. म्हणजे माझं शिक्षण एम एस सी पुण्यामध्ये करत असताना मी दत्ताश्रम येथे राहून शिक्षणाची शिक्षण घेतलं आणि पुण्यामध्ये राहत असताना मला असं जाणवलं की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बाबा अभ्यासाची व्यवस्था ही झाली पाहिजे. आणि माझ्या व्यवसायातून मी ज्यावेळेस समृद्ध होत गेलो त्यावेळेस मी मनाशी बाळगलं की आपल्या सामाजिक कार्यातून आपल्या गावालाही एखाद्या वाचनालयाची सुरुवात करावी आणि स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना गावामध्ये सोय करावी. त्यासाठी मी स्वतंत्र स्वखर्चानं तांबुलवाडीमध्ये एक वाचनालय उभा केलं आणि भास्कर स्पर्धा परीक्षा वाचनालयाच्या माध्यमातून या पंचकृषीतील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळजवळ पाच ते सहा विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी होऊन ते शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. याच्यासारखी अभिमानाची गोष्ट माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दुसरी नाही आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात काम करत असताना प्रतिवर्षी मी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेतो आणि गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेत असताना या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मी आत्तापर्यंत दोनदा तांबुलवाडीमध्ये आणलेला आहे. आणण्याचा एकच उद्देश आहे की एखाद्या चांगल्या व्यक्तीकडून एक शाबासकीची थाप त्या विद्यार्थ्याच्या पाठीवर मिळाल्यानंतरनं तो विद्यार्थी या ठिकाणी समाजात एका चांगल्या हेतूने पुढं आला पाहिजे, ह्या हेतूने मी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्काराचं प्रतिवर्षी आयोजन करतो. त्याचबरोबर ह्या सहा गावामध्ये शालेय शिक्षणाचं साहित्य वाटप करणे, या ठिकाणी वह्या असतील, रायटिंग पॅड असतील, पेन असतील, ह्या छोट्या मोठ्या उपक्रमाच्या माध्यमातून मी सहा गावातील सर्व शाळेमध्ये पोहोचण्याचं काम गेली पाच वर्षामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करणे, त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये जिमचं साहित्य उपलब्ध करून देणे, अशा माध्यमातूनही या सहा गावामध्ये मी सेवा करण्याचं कार्य या ठिकाणी आत्तापर्यंत करत आलेलो आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना काही पंचायत समितीच्या माध्यमातून मी पंचायत समिती सदस्य असताना वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य कुटुंबापर्यंत देण्याचं काम या ठिकाणी मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे. तसं पाहिलं तर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हा माझा कार्यकाळ होता, परंतु माझा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा ह्या गावामध्ये माझं जनसंपर्क, माझी जोडलेली ना मित्रमंडळी, माझे सर्व नातेवाईक आत्तापर्यंत मी त्यांच्याशी संपूर्ण टचमध्ये आहे आणि मला निश्चित आत्मविश्वास आहे की येणाऱ्या ह्या काळामध्ये मी पुन्हा एकदा माझी पत्नी तांबुलवाडी पंचायत समिती गणातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची एक उमेदवार म्हणून पुढं आलेले आहे आणि निश्चित स्वरूपात या आत्तापर्यंत मी जे केलेले कार्य आहे त्या कार्याच्या बळावर आपण निश्चित स्वरूपात आत्तापर्यंत केलेल्या कार्याच्या जीवावर तुमचं जे अनमोल मत आहे ते विकासाच्या जोरावर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या हाताच्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला विजयी कराल. या ठिकाणी या भागामध्ये कार्य करत असताना तामलवाडी, पिंपळा बुद्रुक आणि देवकुळी या रस्त्याची दयनीय अवस्था होती. या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्तीला तामलवाडीपर्यंत येताना अनेक अडचणींना यातना सहन करावं लागत होत्या. शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी याचा त्रास सहन करावा लागत होता, शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत होता. ही जी परिस्थिती बघितली त्यावेळेस मला माहिती नव्हतं की पंचायत समितीला काय अधिकार असतात, परंतु एक सक्षम नेतृत्व काय करू शकतं हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मी तीन दिवस देवकुळीच्या शिवारामध्ये ताम पिंपळा आणि देवकुळीच्या मध्ये रस्त्यावर तीन दिवस उपोषणाला बसलो आणि मी गेली पाच वर्ष सातत्याने पाठपुरावा करून तीन कोटी अठरा लाख रुपयेचा निधी मंजूर करून या ठिकाणी तामलवाडी पिंपळा ह्या रस्त्याची एक चांगलं मजबूतीकरण करून घेण्याचं कार्य या ठिकाणी मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे. आजपर्यंत मी केलेल्या कार्याच्या जीवावर या ठिकाणी आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये त्याच पद्धतीनं मी सक्षमपणे काम करण्यासाठी, माझे हात बळकट करण्यासाठी आत्ता जे राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून उभारलेले आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सुनील भाऊ रोकडे व माझी पत्नी पंचायत समितीचे उमेदवार उषाताई शिंदे यांच्या हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.
राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये केलेले कार्य आत्ता दत्तात्रय शिंदे यांनी आपणासमोर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आम आम्ही असं ऐकले किंवा बघितलं आहे की तामलवाडी पंचायत समिती गण असेल किंवा इतर गावातील जे नागरिक आहेत त्यांना दिसत नव्हतं किंवा त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, अशा गरजू लोकांनाही आपण दृष्टी देण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी या भागाचं नेतृत्व करताना आपण शिक्षण, आरोग्य, क्रीडा क्षेत्रात कार्यरत राहिलं पाहिजे आणि आरोग्य क्षेत्रात काम करत असताना या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराचं मी गावोगाव आयोजन करून आत्तापर्यंत जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांच्या नेत्र तपासण्या केलेल्या आहेत आणि जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णावर मोफत शस्त्रक्रिया या ठिकाणी एच व्ही देसाई हॉस्पिटल पुणे व शंकरशेठ साबळे रुग्णालय बाळे या ठिकाणी मोफत ऑपरेशन करण्याचं काम, या ठिकाणी सेवा करण्याचं काम माझ्या माध्यमातून या ठिकाणी या भागातील व्यक्तींसाठी एक कुठंतरी आपलं दायित्व असतं या भावनेनं मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे. आणि माझा संकल्प आहे की माझा तामलवाडी पंचायत समिती गण जो आहे तो मोतीबिंदू मुक्त राहिला पाहिजे आणि यापुढेही निश्चित स्वरूपात गावोगाव शिबिराच्या माध्यमातून मी परत जनतेच्या समोर जाणारच आहे.
गावोगावी प्रचार दौरा करत असताना आपण आपण केलेली सामाजिक कार्य जनतेसमोर मांडत आहात, जनतेला समजावून सांगत आहात आणि जे काही तुम्हाला पक्षानं चिन्ह दिलेलं आहे त्याच्यावर ते बटन दाबून तुम्ही तुमच्या पत्नींना बहुमताने विजयी करा असे आव्हान तामलवाडी असेल, देवकुर्ली, पिंपळा खुर्द, पिंपळा बुद्रुक, सुरतगाव, सांगीव काठी या ठिकाणी जाऊन घरोघरी जाऊन गाठीभेटी घेऊन सांगत आहात, तर जनतेचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद भेटतोय?
या ठिकाणी मागील पाच वर्षात दहा वर्षामध्ये जे केलेलं कार्य आहे, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीला राजकीय पार्श्वभूमी नसताना या ठिकाणी तळागाळातल्या व्यक्तींची सेवा करण्याचं काम या ठिकाणी गेले दहा वर्ष झालं मी या भागामध्ये करत आहे. आणि निश्चित स्वरूपात मतदारापर्यंत पोहोचताना मतदारांचे ज्या भावना आहेत की जे केलेल्या कार्याचं खरंच की बाबा भैया तुम्ही आमच्या दारापर्यंत आलं नाही पाहिजे, आमच्या घरापर्यंत सुद्धा तुम्ही आलं नाही पाहिजे, तुमचं केलेलं कार्य निश्चित स्वरूपात आमच्या दृष्टीसमोर आहे आणि निश्चित स्वरूपात तुम्हाला आम्ही सहकार्य करणारच आहोत, अशा भावना व्यक्त होताना माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला केलेल्या कार्याची या ठिकाणी एक पोचपावती मिळत असल्याचा या ठिकाणी जाणीव मला मतदारसंघामध्ये फिरताना होत आहे. राजकारण येतं जातं, परंतु राजकारणाच्या माध्यमातून की आपण समाजाशी निगडीत असलो पाहिजे आणि सामाजिक कार्य केलं पाहिजे. मी आत्तापर्यंत राजकारणाच्या माध्यमातून केवळ आणि केवळ समाजकारण कारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या काळातही मी राजकारणापेक्षा माझा मित्रपरिवार सांभाळणार आहे. या ठिकाणी ह्या भागातल्या सर्व ज्या नागरी सुविधा असेल त्या सोडवण्याचं काम करणार आहे. ज्या लोकांना या ठिकाणी घरकुल असेल, विहिरी असतील, या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून दे देण्यात येणाऱ्या शासकीय ज्या योजना आहेत त्या प्रत्येक लाभार्थीपर्यंत या ठिकाणी कशा पद्धतीनं पोहोचवता येतील हे करण्याचं काम या ठिकाणी मी येणाऱ्या काळामध्ये निश्चित स्वरूपात करेन. मी मतदारांना परत एकदा आव्हान करतो, मी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये सात तारखेला जे मतदान आहे त्या मतदाना दिवशी या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा जो हाताचा पंजा हे चिन्ह आहे त्या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि माझी पत्नी उषा दत्तात्रय शिंदे यांचं बटन दोन नंबरला खाली आहे ते बटन दाबावं व त्याचबरोबर सुनील भाऊ रोकडे जे जिल्हा परिषद काटगाव गटाचे उमेदवार आहेत त्यांचं हाताचं पंजा या चिन्हासमोरील बटन तेही दोन नंबरला आहे, हे दाबून आपण केलेल्या कार्याची पोचपावती द्यावी अशी आग्रहाची व मी कळकळीची नम्र विनंती करतो. धन्यवाद.
अशा पद्धतीनं मागील दहा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले माजी पंचायत समितीचे उपसभापती दत्तात्रय शिंदे यांनी अविरत जनतेची सेवा केलेली आहे आणि हीच सेवा पुढे चालू ठेवण्यासाठी त्यांनी तामलवाडी पंचायत समिती गणातून त्यांच्या पत्नी सौ उषाताई दत्तात्रय शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार तामलवाडी पंचायत समिती गणामध्ये त्यांना मतदाराकडून भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे आणि हाताचा पंजासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करावे असे आव्हान त्यांनी जनतेला केलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये जनतेची अशी इच्छा आहे की आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे आणि काम करत राहणारा माणूस पाहिजे अशी जनतेची अपेक्षा आहे. मी सर्जेराव गायकवाडसह सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.